भारतीय जनता पार्टीचे Bhosari विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आमदार महेश लांडगे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता थेट भाजपच्याच पदाधिकाऱ्याने वरिष्ठ नेत्यांकडे केली आहे. नेमके काय आहे प्रकरण जाणून घेऊयात सविस्तर. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार महेश लांडगे यांच्यावर आता भारतीय जनता पार्टी शिस्तभंगाची कारवाई करू शकते, कारण भाजपचे शहर चिटणीस असलेल्या सचिन काळभोर यांनी पत्राद्वारे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व इतर ज्येष्ठ नेत्यांकडे आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात तक्रार दिली आहे. शहर चिटणीस सचिन काळभोर यांच्या म्हणण्यानुसार पिंपरी चिंचवड शहरात तीन विधानसभा मतदारसंघ असून या तिन्ही विधानसभा मतदारसंघात आमदार महेश लांडगे यांच्याकडून ठिकठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम किंवा धार्मिक कार्यक्रमांचे फ्लेक्स व जाहिराती लावण्यात आल्या आहेत, ज्यामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाचे शहर अध्यक्ष शंकर जगताप यांचा कुठेही फोटो वापरला जात नाही. प्रोटोकॉल नियमानुसार प्रत्येक जाहिरातीवर शहरातील प्रमुख नेत्यांचे व शहराध्यक्षांचे फोटो लावणे आवश्यक असते, ज्याचे पालन महेश लांडगे यांच्याकडून होत नाही. अशातच काही शहरातील नागरिकांची दिशाभूल होत असून त्यांना समजत नाहीये नक्की शहराध्यक्ष कोण आहे, असे यावेळेस सचिन काळभोर यांनी म्हटले आहे. या संदर्भातील पत्र त्यांनी ज्येष्ठ नेत्यांकडे पाठवले असून आता पक्ष महेश लांडगेंवर भारतीय जनता पार्टी काय कारवाई करते हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पाहूया.
Bhosari विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांच्या विरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, जे पी नड्डा साहेब, नितीनजी गडकरी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आले असून Bhosari विधानसभा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप व इतर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांचा फोटो लावण्यात येत नसून सांस्कृतिक, धार्मिक व राजकीय कार्यक्रमात कुठल्याही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व शहराध्यक्ष यांचा फोटो लावण्यात येत नाही. त्या संदर्भात Bhosari विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली असून Bhosari विधानसभेचे आमदार शहराध्यक्ष शंकर जगताप यांनी बैठक बोलावल्यानंतर पक्ष कार्यालयात सुद्धा येत नाही. त्या संदर्भात खुलासा करण्यात यावा म्हणून मागणी करण्यात आलेली आहे.